मित्रांनो इथं गंगा आरती होते, मणिकर्णिका घाट आहे. हे बघा इथं माणसं वगैरे चालतात.
Everybody now, come on, clap, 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 clap.
तो पत्ता करतो हो, तो पत्ता करतोय powerful.
So hi guys, welcome back my YouTube channel. कशात मित्रांनो? नक्कीच तुम्ही खूप खूप बरे असाल. तर मित्रांनो आता आपण चाललोय लखनौला. पहिला ब्लॉग बघितला नसेल तर जाऊन बघा महाकुंभचा, खूप एन्जॉय केलाय आम्ही मित्रांनो. आणि आता लगेच आम्ही इकडे निघालोय. आठ घंट्याची रनिंग आहे. झोप काय झाली नव्हती पुरी, खूप दमलोय, खूप फिरलो. कमसे कम आजच्या दिवसात आम्ही चाळीस पंचेचाळीस किलोमीटर खाली चालत चाललेलो, म्हणजे कालपासून. तर आता झोपतो जरा, आराम वगैरे करतो मित्रांनो, फटाफट फटाफट. तर मित्रांनो पोहोचलोय आपण बनारसला. हे बघा ट्रेनचं जंक्शन आहे इथे, मोठा जंक्शन वाटतं बनारस जंक्शन. आता इथून काय पाच सात किलोमीटर आहे ते. बघू आता पहिले काहीतरी खातो मस्तपैकी आणि मग तिकडे जाऊ. काय होतं प्रवास तुम्हाला दाखवतो. आता आलो एक धाबा वगैरे आहे इथं, राईस प्लेट भेटते जेवू, कारण की इकडं जेवणाचा एकदम बेकार काम आहे. पण काय करणार आता, हे गुजरात्यांचा आहे मस्त, मारवाड्यांचा. बाबा अन्नपूर्ण बघू, राईस प्लेट आहे, खातो आणि मग तिकडे जाऊ.
काय माहिती, पण मजा येईल अं, घाटावरती जेवढा शांत असतो तिथं बघण्यासारखं दृश्य आहे.
आज
आता आम्ही जेवतो. काय बोलशील ईश्वर?
नक्कीच पहिला जाऊ आपण मंदिरामध्ये, त्याच्यानंतर मग अ, जे काय घाट आहेत, ओम घाट आहे, मणिकर्णिका घाट आहे आणि अ, अजून दुसरा एक घाट आहे मोठा आहे, फेमस आहे, तिथे पण जाऊ. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघत राहा व्हिडिओ, त्याच्यानंतरच्या पण लोकेशन आहेत त्या पण देत राहू.
डिश तर आलेली आहे आपली आणि आईने दिलेली चटणी आहे. आता मला माहित आहे याच्यापेक्षा जेवण तर ह्योच चांगला लागेल, कारण की आईने दिली चटणी आहे, अं, काही खराब नाही होत असा विषय आहे. मग आता याच्यावरती खाऊ. चला जेवल्यानंतर भेटतो तुम्हाला. मित्रांनो मला एक हसू येतो. अं, यो भाई ना त्याला म्हणलं, चल रिक्षाला जाऊ. आता इथं सगळा बोलतो चालत फिरू. यो त्याचा कसा काय नाही, तो सराव करत असतो, प्रॅक्टिस करत असतो, त्याला काय टेन्शन नाही. माझा त्याने भूसपारीत लावले, सगळं चालतच फिरवतो, रिक्षाला फिरवतच नाही. काय माणूस आहे बघ, त्याच्या मागच मला जायला लागतो. आता या सगळा फिरायला लागेल.
मित्रांनो, आता आम्ही चाललोय काशी विश्वनाथ मंदिर. काशी विश्वनाथ मंदिर एक ज्योतिर्लिंग आहे. मग आपण मणिकर्णिका घाट तिकडे जाऊ. गर्दी जाम आहे, पाहिजे तशी गर्दी असते. कुंभमेळ्याला कशी गर्दी असते तशीच गर्दी आहे. हे बघा इथं वरती लिहिले बघा. मित्रांनो, त्यात होत नाही ना, या बॅग आहेत ना कमसे कम आठ आठ नऊ नऊ किलोच्या बॅग आहेत, त्याच्यामध्ये जास्त वेट आहे. एवढा वेट घेऊन फिरवायचा म्हणजे खाऊ गोष्ट नाही, तुम्हाला असं वाटतो. पण आता बायजुरीला डायरेक्ट त्यांनी ट्रेन बनवली आली. आता मेडिकल बघतो ना, कुठं पेनकिलरची गोळी घेऊन ठेवतो, नाही तर वाट लागेल साप, पाय दुखते ना. बाकी मेडिकल बघा ना कसं, तसं काय काय ना काय नाही. आता बघू पेन किलर घेतो बाई, खाऊन घेऊ. एक जोडीला ठेवू, कधी लागला ना तर टेन्शन नाही येणार, समजला ना, असा विषय. आता इथून चार किलोमीटर वाटते तर मंदिर, म्हणजे आता स्टेशनपासून आम्ही एक शंभर किलोमीटर चा- शंभर मीटर चाललोय, पण आता इकडे तीन किलोमीटर का साडेतीन किलोमीटर आहे चालाचा.
<laughs> एकदम फिलिंग फिलिंग ढगात.
मित्रांनो, याला बोलून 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 मी शेवटी बसवलं. आता इथून थोडा जवळ आहे, पण या गोष्टीचा अनुभव घ्यायला पाहिजे, लय मजा येते मस्त. काका गाडी चालवतो, सायकल सायकल बसले आम्ही.
कधीपासून बघत होतो आम्ही, बरेच जण सायकलीवर जातो, बरं जाऊनच बघू कसं वाटतं आता. बघू अजून.
जास्त लांब नाही, जवळच आहे, पण एक मजा येईल. कहीं रुक ना जाओ जी, ठहर ना जाओ जी, गले गले घूम रहे हैं हम, वाह वाह क्या बात है. याच साठी केला होता हट्टाहास, वा. मित्रांनो, या वाराणसीच्या धर्तीवरती आम्ही फिरतोय एकदम, कुठला टेन्शन नाही, काय नाही काय नाही काय नाही, एन्जॉय. मित्रांनो, फिरा, बाहेर निघा, घरी बसून काय नाही होणार, पैसे जमलून पण काय नाही होणार. या आणि फिरा, मजा आहे, लाईफची मजा घ्या बस. कल है ना है काय माहिती नाही. आ ठोकली गाडी बाई, बायने गाडी ठोकली. काय बोलशील बाई?
मग याला नसेल चालवता येत तर मी तरी चालवतो, पण ठोकू नको एवढं.
लाईफची काय वाटते तुला? लाईफची मजा घ्यायला पाहिजे का नाही मित्रांनो?
काय चार दिवसाची चार दिवसाची जिंदगी, पण चार दिवस नाही, खोटा आहे, चार सेकंदाची जिंदगी आहे.
हा, या बाहेर निघा, फिरा.
मित्रांनो, खूप प्रयत्नानंतर फायनली पोहोचलोय घाटावरती. दृश्य बघाल ना तुम्ही, मन तुमचं तृप्त होऊन जाईल. बघा फक्त तुम्हाला दाखवतो. इथून बसून जाऊ. मित्रांनो, इथं गंगा आरती होते, पण एवढी गर्दी पाहून ना आरत्या बंद ठेवल्या वाटते, कारण की कुंभमेळ्याची पब्लिक डायरेक्ट अख्खी इकडे यायला बघते ना आता, म्हणून एवढी गर्दी आहे.
फिरते. आता पुढं आहे ना मणिकर्णिका घाट आहे. मंदिरात गेलतो पण काय नाही, शूट वगैरे काय नाही करतायत. खतरनाक काम झालं.
मित्रांनो, इथं जे बसल्यात ते सगळं नागा साधू आहे का, तुम्हाला दिसत नसेल पण दाखवतो थांबा. हे बघा मित्रांनो, हा मणिकर्णिका घाट आहे. हे बघा, इथं माणसं वगैरे चालतात. तुम्हाला नेतो आता वरती मी. आणि तो क्रॉस मंदिर आहे ना, तो इथं आहे बघा, म्हणजे एका साईडला झुकलेला मंदिर आहे तो. चला आता वरती जाऊ आपण.
नहीं नहीं, तुम्हारा जैसा लगता है वैसा करने का. और एक वीडियो
यहाँ पे देखो बहुत वीडियो हम रखे हुए हैं, यहाँ का ज्यादा वीडियो हम डाले हुए हैं।
फिर अभी रोज का डालने का थोड़ा कभी कभी.
ऐसे डालते रहे ना, समय नहीं मिलता है, कहाँ समय मिलता है हम लोग यहाँ तक खाली।
सो मित्रांनो, आता ते पोलीस भेटलेले ना, ते इथलेच आहेत. तर माझा चॅनल वगैरे बघितलं त्यावेळी काय कसा काय किती कमवतो काय काय बघत होता तो. मला चांगली गोष्ट आहे, बोलतो मी पण व्हिडिओ बनवतो, पोलीस आहे तर मी व्हिडिओ बनवतो, त्याला आवड आहे. म्हणजे विचार करा, तो पण त्याला पण एक नाव करायचं बोलतो. मेरा मेरा भी यूट्यूब चॅनल होना मागता था, टाइम नहीं मिल रहा है ऐसा तसा, म्हणजे बराच काही बोलत होता, माहिती बी सांगत होता.
मित्रांनो, मी तिथंच आहे जिथं माणसं वगैरे चालतात तिथं. तुम्हाला दाखवला असता पण अं, म्हणजे पेटलेला काय दाखवला ना तर आपल्या युट्यूबला क्रीम लागते, म्हणून मी दाखवू शकत नाही. पण माझ्या चेहऱ्यावर तुम्ही उजेड बघत असाल, पूर्ण लाश वगैरे इकडे जा म्हणजे पेटवतात.
नाही ना दर्शन
ते लाकडं दिसत ना, अख्खी माणसं झाला लाकडं आहेत, तिकडं पण भरपूर आहेत.
नाही हुआ.
त्या ढीगचे ढीग आहे अख्खीकडे बघा.
तारा गणगुणितफेनोत्तमरुचि प्रवाहो भारम्या त्रिशतलघुदृष्टा शिरसि ते जगद्दीपाकारं जलधिवलयं तेन कृतमे त्रयेनैवोन्नेयं धृतमहिमदिव्यं तव वपुः रथक्षोणीयन्ता सदधृतिरगेन्द्रो धनुरथो रथाङ्गे चन्द्रार्कौ रथचरणपाणिशर इति दिदभ्योस्ते पुरमथनतैर्विस्मित इव तुमञ्जिर्येमि त्वां न खलु ननु दृष्टा मुखरता तवैश्वर्यं यतना यदुपरि विरिञ्चिर्हरिरदा परिच्छेतुं याता मनलमनलस्कन्धवपुषा ततो भक्ति श्रद्धा वरगुरुगृणाद्भ्यां गिरिशयात् स्वयं तस्ते ताभ्यां तव किमनुवृत्तिर्न फलति हयत्नादापद्या त्रिभुवनमवैरभ्यतिकरां न सास्यो यद्बाहु न भृतरणकण्डो परवसान् शिरः पद्मश्रेणी रचितचरणाम्बोरुहबले स्थिरायास्त्वद्भक्ते त्रिपुरारविस्फुर्जितमिदम् अमुष्य त्वत्सेवा समधिगतसारं भुजवना बलात् कैलासेऽपि त्वदधिवसतौ विक्रमर्कस्त्वं सोमास्त्वमसि पवनस्त्वं हुतवास् त्वमापस्त्वं व्योम त्वमुदरणिरात्मा त्वमिति च परिच्छिन्नामेवं त्वयि परिणता विप्र।
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, आम्ही निघता निघताना एका म्हणजे महाकालचं मंदिर होतं, शंकराचं मंदिर, तिथं गेलेलो. तो फॉरेनर तुम्ही बघितला असेल किती रमलेला महाकालचा.
भक्तीमध्ये रमून गेलेलं आहे. आणि आमचं योगायोग पण काय असेल, मंदिरामध्ये जवळजवळ आमचं तीन ना तीन तासापर्यंत आम्हाला दर्शन भेटला नसता मंदिरामध्ये आतमध्ये. आम्ही रिटर्न निघालो, पण आरतीचाच वेळ डायरेक्ट झालेला आणि आमचं भाग्य इतके आहेत का आम्हाला आरती करायला भेटली तिथे.
आता मित्रांनो, ही व्हिडिओ इथे एंड करतोय. नक्कीच आवडले असेल. आता आम्ही इथून जाणार राम मंदिराला, आपल्या अयोध्याला. चला, ती पण व्हिडिओ बघा, भाग तिसरा येईल. चला, आता भेटू दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.